नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आली आहे माझ्या शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये मी 1 ते 4 वर्गापर्यंत शिकली. ही जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे आणि इथे आम्ही सर्व बहीण भाऊ शिकलो. तर या शाळेची माजी विद्यार्थिनी म्हणून मला माझा वाढदिवस या शाळेत साजरा करायचा होता आणि माझ्या आयुष्यातला सर्वात चांगला वाढदिवस, आठवणीत राहणारा असा हा वाढदिवस मी इथे साजरा केला. मला माझ्या शाळेमध्ये यावं असं नेहमीच वाटत असते, पण आज बऱ्याच वर्षानंतर संधी मिळाली आणि माझा पूर्ण दिवस मी शाळेमध्ये दिला. शाळेतल्या मुलांसोबत वेगवेगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या, त्यांना सांगितल्या आणि त्यांनी काही कवितासुद्धा मला म्हणून दाखवल्या. त्यानंतर माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या आईनी शाळेतल्या मुलांना बुक, पेन आणि चॉकलेट्स वाटले. तर अशा पद्धतीने मी माझा वाढदिवस साजरा केला. शाळेतले मुख्याध्यापकांच्या हाताने मुलांना आम्ही साहित्य आणि चॉकलेट्सचं वाटप केलं आणि मला खूप वेगळाच आनंद आज झाला. बऱ्याच वर्षानंतर शाळेत आल्यामुळे मला खूपच जुन्या माझ्या आठवणीतल्या गोष्टी आठवत होत्या आणि शाळेत आम्ही असताना आम्ही असेच खेळत होतो, बसत होतो, मजा करत होतो असं वाटलं. आज आपल्याला माहीत आहे की प्राथमिक शाळेमध्ये मुलांची संख्या कमी झाली आहे, पण सर्व चारही वर्ग मिळून आम्ही मुलांना इथे बसायला लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही साहित्य वाटलं. तर शाळेतल्या ज्या मुलांची संख्या आहे ती कमी झाली आहे प्राथमिक शाळेतल्या, पण जे विद्यार्थी खूप गरजू आहेत आणि जे शिक्षण मिळावं या उद्देशाने प्राथमिक शाळेत टाकतात आणि इथेसुद्धा एक दर्जेदार शिक्षण मिळते मुलांना. काही मुलांनी आम्हाला कविता म्हणून दाखवल्या, गीत म्हणून दाखवले. मजा आली शाळेमध्ये. आज मी माझा अख्खा दिवस शाळेत होती आणि खूप मजा आली.
माझे नाव तक्षक सुरेश वाघमारे. मी आता पहिला वर्गात शिकते. मी तुम्हाला एक कविता सांगणार आहे. त्या कवितेचे नाव ढिंग ढिंग ढिंगोरी, ढिंग ढिंग ढिंगोरी, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धाव, गर गर फिरकून चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, गर गर फिरकून चक्कर येऊन पडली. दिल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, फळांच्या राज्यात बचकाड गेली, फळाची खेळणी खेळ खेळ खेळणी, दाबून दाबून कपाटात झोपली.
वाजवा सगळ्यांनी.
हा. काय
काय येते तुला मन?
म्हण ना, तुला काय ते?
रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा घ्यायला
हा,
चला मोठा.
एक त्यालाच म्हणू दे ना. हा.
माझे मडके भोरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
शाबास.
छान छान.
Good good.
भिंगोरी भिंग भिंग ग ग फिरली, चक्कर पडली, बिडी वाटून गवत भायला बाहेर गेला, निळ्या चिमुकली बाहुली, बाळाच्या राधा बळक्यात, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी करून धावू.
कृतिका सुरेश वाघमारे. मी आता चौथ्या वर्गात शिकते. मी तुम्हाला कविता म्हणून दाखवणार आहे. त्या कवितेचे नाव हडच्या व हडच्या. गोड सकाळी ऊन पडे, बिंदूच्या परती सडे, हिरव्या पानातून वरती येऊन फुलं जगती, हृदय आमची इवलीशी, परतंत्राच्या मधुराशी, हसून डोलून देतो उधळून सुगंध येतो सेवाया. हडच्या आपण हडच्या, कधी पानाच्या आत दडू, कधी आणू लटकेच लडू, कधी वाऱ्याच्या झोक्याने डोलत बसलो गमतीने. तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्च या अंगावरती, निर्मळ सुंदर अमुच्च अंतर या आम्हाला भेटायला. हडचे आपण हडचे.
माझे पूर्ण नाव भाग्यश्री महेश कोपरे. मी आज तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहे. त्या कवितेचे नाव आहे धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती लावूया, राणीवणी गात जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वर्षभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळूत शाळूत झुंबडा, मोत्यांची साल, मोत्यांची चमक त्याती खाऊ भाकर. भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. थापूस मागता, पोलांदी ऐकता, नाही धनी एक, नाही धनी येत कुणी नाही चाकर. भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
छान छान छान.
हळूहळू रे.
दिघोरे सरांना खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhiwapuri mirchi vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.